नेहा संतापाने आपल्या वहिनीवर ओरडली, वहिनी, आईशी बोलायची ही कोणती पद्धत आहे? तुम्हाला तर आधीच माहीत होतं की या घरात कधीच कामवाली ठेवली जात नाही. मग भांडी घासणं हे तुमचंच काम आहे, कारण हे तर सुनेचंच काम मानलं जातं. तरीसुद्धा तुम्ही आईशी वाद घालत आहात. पण आज वीणानं ठरवलं होतं, ती गप्प बसणार नाही. ती शांत पण ठाम आवाजात म्हणाली, जर प्रत्येकाने आपापलं ताट धुवून ठेवलं तर भांड्यांचा एवढा ढीग लागणार नाही. ऑफिसहून आल्यावर मला थकलेल्या अवस्थेत एवढं सगळं सांभाळणं फार कठीण जातं. हे ऐकताच सासूबाईंचा राग शिगेला पोहोचला. त्या आवाज चढवून म्हणाल्या, तू काय म्हणतेस? आम्ही आमचं ताट स्वतः धुवायचं? तुला अक्कल आहे का नाही की कुठे विकून आली आहेस? नोकरी करायला कोणी सांगितलं तुला? घरात बस आणि घर सांभाळ. आमच्या घरातल्या सुना नोकरी करत नाहीत, तर घर सांभाळत असतात. आणि मी सांगितलं ना, माझ्या घरात कामवाली येणार नाही म्हणजे नाही. त्यांच्या डोळ्यात राग पेटला होता. नेहाने आईकडे पाहत वीणाकडे तिरक्या नजरेनं बघितलं आणि दोघीही खोलीत निघून गेल्या. वीणा काही क्षण स्तब्ध उभी राहिली आणि यानंतर जे काही झालं त्यामुळे सगळ्यांची शुद्ध हरवली होती. मी एकदा सांगितलं होतं ना की माझ्या घरात कामवाली बाई काम करणार नाही. तुला स्वतःच काम करावं लागेल. अगं, पैसे काय झाडाला लागतात का जे तू कामवाली बाई ठेवायला निघालीस? आज वीणानं घरकामासाठी एका बाईला बोलावलं होतं, पण तिची सासू शारदाबाई तिला घराबाहेर हाकलवून लावली आणि वीणावर चांगलाच राग काढला. वीणा म्हणाली, पण आई, नोकरीसोबत एवढं सगळं घरकाम मी कसं सांभाळणार? आणि त्या बाईला पैसे तर मीच देणार होते. ऑफिसवरून आल्यानंतर मी जेवण बनवेन, पण स्वयंपाकघरात गेलं की सिंक भांड्यांनी भरलेला असतो आणि मला स्वयंपाक करायचा सोडून ती सगळी भांडी घासावी लागतात. भांड्यांमध्ये मला जवळपास एक तास जातो. मी पण थकलेली असते. जर तुम्हाला कामवाली बाई ठेवायची नसेल तर तुम्ही लोक भांड्यांचा ढीग कमी करा किंवा प्लॅस्टिकच्या प्लेट्स वापरूया. जेवण झाल्यावर फेकून द्या. इतक्यात वीणाची नणंद नेहा आली. नेहा तडकून म्हणाली, वहिनी, तुम्हाला काय सांगायचं आहे? अहो, भांडी घासणं म्हणजे तुमचंच काम ना? या घरात कधीच कामवाली ठेवली गेली नाही आणि वरून तुम्ही तुमच्या पैशांचा इतका रोब दाखवत आहात. वीणा काही बोलणार होती तेच शारदाबाई कडक आवाजात म्हणाल्या, तुला लाज नाही वाटत? सासूला प्लॅस्टिकच्या प्लेटमध्ये खायला सांगतेस? काय बोलतेस ते तुला कळतंय का? सासूचा आवाज आता आणखीनच मोठा झाला होता.
पण तरीही वीणा शांतपणे म्हणाली, आई, ऑफिस आणि घराचं सगळं काम एकटीने सांभाळणं फार अवघड होतंय. मी बाहेर काम करून थकलेली असते आणि घरी आल्यावर एवढा भांड्यांचा ढीग पाहिला की माझं डोकं फिरतं. त्यावर मला स्वयंपाकही करायचा असतो. तेव्हा नेहा चिडून म्हणाली, वहिनी, आईशी बोलायची ही कोणती पद्धत आहे? तुम्हाला आधीच माहीत होतं ना, आपल्या घरात कधीच कामवाली ठेवली जात नाही. मग भांडी तुम्हीच घासायची, कारण इथे भांडी घासायचं काम सुनेचं आहे. आणि वरून तुम्ही आईशी वाद घालत आहात. पण आज वीणानं ठरवलं होतं, ती आपलं म्हणणं ऐकवणारच. ती म्हणाली, जर सगळ्यांनी आपापलं ताट धुवून ठेवलं तर इतकी भांडी पडणार नाहीत आणि मला ऑफिसहून आल्यावर त्रासही होणार नाही. हे ऐकून सासूचा राग शिगेला पोचला. त्यांनी ओरडून म्हणाल्या, तू काय म्हणतेस? म्हणजे आम्ही आमची भांडी स्वतः धुवायची? तुला शिष्टाचार आहे का नाही? तुला नोकरी करायला कोणी सांगितलं? घरात बस आणि घर सांभाळ. नोकरीसाठी तुझं लग्न या घरात झालं नाही. मी म्हणाले ना, माझ्या घरात कामवाली येणार नाही म्हणजे नाही. सासू आणि नणंद दोघीही रागाने पाहत आतल्या खोलीत निघून गेल्या. वीणा आता विचारात पडली होती. मी तर माझ्या पैशांनी कामवाली ठेवणार होते, मग त्यांना एवढं वाईट का वाटलं? कामवाली ठेवल्याने त्यांचा सन्मान कसा कमी होणार? तिच्या मनात हे सगळं कोडंच झालं होतं. ती विचार करत होती की घरकामात मदत मिळाली तर ऑफिसला निवांत जाईन, पण इथे तर सकाळपासूनच गोंधळ माजला होता. वीणानं राग, थकवा आणि हतबलतेच्या मिश्र भावनेनं नवऱ्याजवळ येत म्हटलं, विजय, तुम्ही एकदा आईला समजावून सांगाल का? घरात कामवाली असेल तर सगळं नीट पार पडलं असतं. ना आईला त्रास, ना मला. पण आईला ते समजून घ्यायचंच नाही. त्यांना वाटतं कामवाली ठेवणं म्हणजे फालतू खर्च, पण खरं तर ती आता गरज बनली आहे. विजय शांत आवाजात म्हणाला, वीणा, आता तुला ऑफिसला उशीर होतोय, तू आधी जा. संध्याकाळी शांतपणे बोलू. काहीतरी मार्ग नक्की निघेल. वीणानं घड्याळात पाहिलं. खरंच वेळ निघून गेला होता. म्हणून ती काही न बोलता पटकन ऑफिसकडे निघाली. पण ऑफिसमध्ये पोहोचल्यावरही सकाळचा तो वाद तिच्या मनातून जात नव्हता. संपूर्ण दिवस तिचं मन एका अनामिक तणावात अडकलेलं होतं. सायंकाळी मीटिंग होती. वीणा वारंवार घड्याळात पाहत होती. प्रत्येक मिनिटासोबत तिच्या मनातील घालमेल वाढत चालली होती. आता घरी गेल्यावर अजून स्वयंपाक करायचा आहे. तेवढ्यात बॉसचा आवाज आला, वीणा, तुमचं लक्ष कुठं आहे? ती दचकली. पटकन पेन हातात घेत म्हणाली, नाही सर, मी ऐकत होते. पण खरं सांगायचं तर तिचं शरीर ऑफिसमध्ये होतं आणि मन मात्र घरच्या सिंकमधल्या त्या भांड्यांच्या ढिगाऱ्यात अडकून पडलं होतं. मीटिंग संपेपर्यंत घड्याळात 6:30 वाजले. तिनं पटकन मोबाईल काढून कॅब बुक केली आणि थकलेल्या पावलांनी ऑफिसमधून बाहेर पडली. रस्त्यात ती विचार करत राहिली.
आज काय बनवू घरी गेल्यावर? पण शरीरच साथ देत नाही. मनात चिडचिड उसळली. घरात दोन स्त्रिया आहेत, पण माझ्या थकव्याची किंमत कोणालाच नाही. नोकरी तर माझी भावजयही करते, पण तिच्या सासूबाई तिला वेळेवर जेव म्हणून डबा देतात. ती घरी आली की गरम जेवण टेबलावर तयार असतं आणि सासू तिची वाट पाहत बसलेली असते. सासू सुना दोघी मिळून जेवतात. ती एक क्षण थबकली. तिच्या ओठांवर हलकीशी कटू हसू उमटलं. पण माझ्या सासरी असं काहीच नाही. उलट सासू आणि नणंद माझ्या प्रत्येक शब्दात काटा शोधतात, प्रत्येक क्षणी टोचतात, एकही संधी सोडत नाहीत. कॅब घरासमोर थांबली. वीणानं पेमेंट केलं, बॅग उचलली आणि दमलेल्या पावलांनी घरात प्रवेश केला. घरात तिची वाट पाहणारं कोणीच नव्हतं. सासूबाई टीव्हीसमोर बसल्या होत्या, तर नेहा मोबाईलमध्ये गुंग होती. वीणाकडे पाहताच सासूनं एक कटाक्ष टाकला. तो कटाक्ष पुरेसा होता तिच्या मनात पुन्हा थंडी पसरवायला. ती पाण्याचा ग्लास भरून प्यायचा तरी वेळ नव्हता. डोक्यात फक्त एकच विचार, आता किचनमध्ये गेले की सगळं आटोपेपर्यंत 11 वाजतील आणि मग पुन्हा सकाळचा गडबडलेला दिवस. हे चक्र आता तिचं रोजचंच वास्तव बनलं होतं. ती आपल्या खोलीत गेली तर विजय बेडवर टेकून लॅपटॉपवर काम करत होता. वीणानं त्याच्याकडे पाहिलं. विजयनंही नजर वर करून हलका इशारा केला. ती मनातच म्हणाली, अच्छा, म्हणजे खाऊन झाले. देवाचे आभार, नाहीतर मला अजून जेवण बनवायला लागलं असतं. आणि तिच्या मनात लगेच मागचा प्रसंग जागा झाला. एका दिवशी अशीच मीटिंग लांबली होती. तेव्हा तिनं नेहाला फोन करून सांगितलं होतं, नेहा, तुझ्या दादाला सांग आज मला उशीर होणार आहे, बाहेरून जेवण मागवा. पण नेहानं कोरडं उत्तर दिलं होतं, आमच्या घरात बाहेरचं जेवण खाल्लं जात नाही. लग्न समारंभ वगैरे असतील तेव्हा वेगळी गोष्ट. तुम्ही आल्यावरच करा, आम्हाला घाई नाही. फोन कट झाल्यावर वीणा काही क्षण शांत बसली होती. हिला एवढीही समज नाही का? मी ऑफिसमध्ये आहे, थकून गेली असेन आणि तरीही तिच्या मनात सहानुभूतीचा कण नाही. उलट मी काही बोलले तर सगळे माझ्या संस्कारावर बोट ठेवतात. पण माझ्या सासरी कोणालाही बोलायचंसुद्धा वळण नाही. त्या विचारांनी वीणाचं मन पुन्हा उदास झालं. थकलेल्या डोळ्यांनी फक्त एकच प्रश्न उमटत होता, हे घर खरंच माझं आहे का? त्या दिवशी जेव्हा वीणा घरी आली तेव्हा नेहा म्हणाली, वहिनी, आईने भाजी निवडून ठेवली आहे. मेथीची भाजी मूग डाळ घालून बनवा आणि त्याचबरोबर डाळ भातही करा. असा मेनू ऐकून वीणाच्या डोळ्यांचे अक्षरशः पारणे फिटले. तरीही तिनं स्वतःला सावरलं, चालेल, निदान आज तरी पोळ्या बनवायच्या नाहीत. पण गोष्ट इथेच संपली नाही. मागून सासूबाईंचा आवाज आला, आणि हो वीणा, भरली वांगी बनवायची आहेत. तुझे सासरे आणि मी दोघेही आज पोळी खाणार आहोत. हे ऐकताच वीणाच्या चेहऱ्यावरचा ताण स्पष्ट दिसू लागला. ती गप्प राहिली. सगळ्यांच्या आवडीनुसार स्वयंपाक केला आणि सर्वांना जेवण वाढलं. पण जेवताना सगळे उणेधुणे काढण्यात एक क्षणही दवडत नव्हते. सासूबाई खाता खाता म्हणाल्या, "मीठ थोडं कमी झालंय आणि भाजी थोडीशी कडवट आहे." वीणानं हळूच उत्तर दिलं, "आई, ही भांडी मी सकाळी धुवून ठेवते." तेव्हाच सासरे तडक बोलले, "आमच्या घरात रात्रीची खरकटी भांडी ठेवत नाहीत." हे ऐकून नेहा आणि सासूबाई एकमेकींकडे पाहून कुटील हसल्या. वीणानं काहीच उत्तर दिलं नाही. त्या रात्री स्वयंपाकघरातलं काम संपवता संपवता 12 वाजले. शरीर थकलं होतं आणि मन खट्टू झालं होतं. ती मनात म्हणाली, हे कसले लोक आहेत? स्वतःचा मेनू बदलायलाही तयार नाहीत आणि मला मध्यरात्रीपर्यंत धावपळ करायला लावतात. जरा तरी माया नाही का यांच्यात? सगळेच दगडाच्या काळजाचे. थकून ती खोलीत गेली तेव्हा विजय गाढ झोपला होता. तिने मनातल्या तक्रारींचं दार बंदच ठेवलं, कारण कोण ऐकणारं होतं तिचं मन? आज त्या आठवणींची सावली तिच्या मनावर पुन्हा आली होती. ती विचार करत होती, किमान आज तरी जेवण बनवलं आहे याचं समाधान आहे. कपडे बदलून हातपाय धुवून ती थेट स्वयंपाकघरात गेली आणि तिथं जे पाहिलं ते पाहून ती अक्षरशः थबकली. जेवण बनवलं नव्हतं, बाहेरून मागवलं होतं आणि संपूर्ण ओट्यावर पसारा पसरलेला होता. प्लॅस्टिकच्या पिशव्या, सांडलेला भात, ओघळलेली चटणी, कांद्याच्या चकत्या. जणू मुद्दामच तिचं काम वाढवावं म्हणून सगळं विस्कळीत टाकलं होतं. वीणानं कपाळावर हात मारला. ती आधी ओठा आवरू लागली. तेवढ्यात तिचा पाय घसरला. ती पटकन ओठ्याला पकडून सावरली आणि पाहिलं तर खाली चटणी सांडलेली होती. तिच्या मनात संताप उफाळला. हीच मला रोज शिस्त शिकवते, पण स्वतःला जेवण वाढण्याची सुद्धा पद्धत नाही. आणि मी स्वयंपाक करते तेव्हा मला मात्र प्रत्येक गोष्टीवर सल्ले देतात. ती सगळं आवरून सिंककडे वळली तेव्हा तिथं दुपारची न धुतलेली भांडी तिच्याकडे पाहून जणू उपहास करत होती. बाहेरचं जेवण मागवलं असूनही एवढा ढीग पाहून तिच्या डोळ्यात पाणी आलं. ती मनात म्हणाली, कोणत्या सुनेला एवढ्या कामाचा सराव असतो? तरीही सगळं ओझं तिच्याच अंगावर का? माझी वेदना कोणाला दिसत नाही का? डोळ्यातले अश्रू ती बाहीने पुसत राहिली आणि हाताने भांडी घासत राहिली. आता तिच्याकडे कामवाली ठेवण्याचाही अधिकार उरला नव्हता, जरी ती स्वतः कमवत असली तरी. भांडी संपवून जेवण न करताच ती खोलीत गेली आणि गप्प झोपली. विजयने तिला पाहत विचारलं, "वीणा, तू जेवलीस का नाही?" ती त्याच्याकडे पाठ करूनच म्हणाली, "मला भूक नाही." विजय उठून तिच्या खांद्यावर हात ठेवत प्रेमाने म्हणाला, "वीणा, तू सकाळपासून रात्रीपर्यंत एवढं काम करतेस, मला समजतंय. पण असं जेवणावर राग काढू नकोस. हे ऐकताच वीणाचा संयम सुटला. ती उठून बसली आणि रागाने म्हणाली, विजय, मी माणूस आहे, कामाचं मशीन नाही. दररोज एवढी सगळी कामं माझ्याच अंगावर का टाकतात? आणि मी ऑफिसमधून आल्यावर सगळं करून थकून जात असते. वर कामवाली ठेवूया म्हटलं तर तुमच्या आईला तो फाजील खर्च वाटतो. असं म्हणून ती अंगावर ब्लँकेट ओढून झोपली. विजय काही क्षण विचारात पडला. शांतपणे म्हणाला, वीणा, एक काम कर. तू नोकरी सोडून दे. हे ऐकताच वीणा धक्क्याने उठून बसली. तिने विजयकडे पाहत कठोर आवाजात विचारलं, विजय, तुम्हाला माहीत आहे ना मी नोकरी का सुरू केली होती? तुमचं ओझं थोडं हलकं व्हावं म्हणून. घरातल्या खर्चाचं गणित तुमच्या एकट्याच्या पगारात बसवणं कठीण झालं होतं. आणि आज तुम्ही म्हणता की नोकरी सोड? तिच्या आवाजात रागही होता आणि मनात खोलवर साचलेली वेदनाही. घरात त्या रात्री पहिल्यांदाच वीणानं स्वतःसाठी आवाज उठवला होता. विजयने वीणाचा हात आपल्या हातात घेतला आणि हलक्या आवाजात म्हणाला, वीणा, तुला एवढा त्रास होतोय हे पाहून मलाही फार वाईट वाटतं. मी आईला काही सांगू शकत नाही, पण एवढं नक्की सांगतो, तू नोकरी सोड किंवा किमान काही दिवसांसाठी थोडा ब्रेक घे. विजयचं दुसरं वाक्य वीणाच्या मनाला भावलं. तिनं मनाशी ठरवलं, हो, काही दिवसांसाठी थांबते. दुसऱ्या दिवशी सकाळीच तिनं ऑफिसमध्ये फोन करून सांगितलं, माझी तब्येत थोडी बरी नाही. मी काही दिवस ऑफिसला येऊ शकणार नाही. आता वीणा एकटीच सकाळचा नाश्ता आणि दोन वेळचं जेवण बनवत होती. घरातील झाडू, फरशी, कपडे, भांडी सगळं ती एकटी करत होती. तिला मनोमन वाटत होतं, कदाचित आता सर्वांना फरक पडेल. पण नाही. कोणाच्याही चेहऱ्यावर बदल नव्हता. उलट सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंद होता. सूनबाई आता दिवसभर घरीच राहणार. आवाज दिला की काम करवून घेता येईल. सगळ्यांनी गृहीतच धरलं की वीणाने नोकरी कायमची सोडून दिली आहे. 3 दिवसांनी शारदाताई आणि त्यांचा नवरा बाहेर जाण्याची तयारी करत होते. तेव्हा विजयचे बाबा म्हणाले, विजय बाळा, गाडीची चावी दे. विजय शांतपणे म्हणाला, बाबा, आज गाडी परत जाणार आहे. आता मी तिचे हप्ते भरू शकत नाही. हे ऐकताच शारदाताई स्तब्ध झाल्या. अरे, हप्ते का नाही भरू शकत? असा कोणता खर्च आला की अचानक अडचण आली? आधी तर सगळं नीट चाललं होतं ना? विजयचा स्वर चढला. हो, आधी चालत होतं, कारण तेव्हा वीणा नोकरी करत होती. तिच्या पगारामुळे मला हप्ते भरायला मदत होत होती. पण आता ती नोकरीवर नाही.
एकट्या माझ्या पगारावर एवढा सगळा खर्च भागवणं शक्य नाही आणि त्यात नेहाच्या लग्नासाठी पण पैसे साठवावे लागणार आहेत. म्हणून ही गाडी परत करावी लागेल. थोड्याच वेळात दोन माणसं आली आणि गाडी घेऊन गेली. हे दृश्य पाहून शारदाताई आणि त्यांच्या नवऱ्याचं तोंड अक्षरशः बंद झालं. दोघेही गप्प, निशब्द आणि मग रिक्षात बसून निघून गेले. दुसऱ्या दिवशी सकाळी दरवाजाची बेल वाजली. वीणाने दरवाजा उघडला तर समोर डिलिव्हरी बॉय उभा. ती थोडी गोंधळली, कारण तिनं काहीच मागवलं नव्हतं. एवढ्यात नेहा धावत आली, "अरे, हे पार्सल माझं आहे. तू थांब, मी पैसे घेऊन येते." ती लगेच विजयकडे गेली आणि म्हणाली, "दादा, मी एक ड्रेस ऑर्डर केला होता. पेमेंटसाठी 4,000 रुपये हवेत." नेहाचं बोलणं ऐकून विजय संतापला, "नेहा, ऑर्डर करण्याआधी मला विचारलंस का?" नेहा तडक उत्तरली, "दादा, यात विचारायचं काय आहे? मी तर नेहमीच ऑर्डर करते आणि तुझ्याकडून पैसे घेते. पण आज अचानक तू का नकार देतोस?" विजयने खोल श्वास घेतला आणि शांत पण ठाम आवाजात म्हणाला, "आधी परिस्थिती वेगळी होती नेहा. तेव्हा वीणा नोकरी करत होती. पण आता नाही. म्हणून फालतू खर्च परवडणार नाही. तुझ्या लग्नासाठीही पैसे साठवतोय. आधी दोन माणसं कमवत होती, आता एकटाच मी आहे. सगळ्यांनी हे समजून घ्यायला हवं." हे ऐकून शारदाताईंचा पारा चढला. त्या चिडून म्हणाल्या, "3 दिवस झाले मी हेच ऐकतेय. अरे, जर सुनेनं नोकरी सोडली तर आपण गरीब झालो का? तिच्या येण्याआधीही घर चालत होतं. आम्हीच घर उभारलं, आम्हीच सांभाळलं. तुम्ही दोघं एवढे मोठे झालात ते आमच्यामुळेच. त्यावेळी तुझ्या बाबांचा पगार फार नव्हता, पण आम्ही निभावलं. आणि आता तुझा पगार कमी नाही." विजयचा आवाज आता ठाम आणि जरा कठोर झाला, "हो आई, पण तो काळ वेगळा होता. तेव्हा खर्च कमी होता, समाधान जास्त. तेव्हा पंख्यानं भागायचं, आता एसी लागतो. तेव्हा बाबा सायकलवर जायचे, आता रोज कारने जातात. सुखसोयी हव्या असतील तर खर्चही करावा लागेल ना? कार, स्कूटी, एसी या सगळ्यांचे हप्ते मीच भरतो. बाबांना तेव्हा हप्ते द्यावे लागत नव्हते. मग त्या काळातल्या घर खर्चाशी आजच्या काळाची तुलना कशी करता येईल? एका माणसाच्या पगारात सगळं कसं निभतं? कारचं पेट्रोल, स्कूटीचं पेट्रोल, हप्ते सगळं मी एकट्यानं कसं भागवू? घरात लाखोंचं सामान आहे, पण कधी विचारलंत का की ते किती किमतीचं आहे?" हे ऐकून शारदाताईंचा चेहरा फटकळ झाला. त्या आपल्या नवऱ्याकडे पाहू लागल्या. पण विजय आज थांबण्याच्या मूडमध्ये नव्हता. वीणा मात्र समोर उभी राहून हाताची घडी घालून सगळं पाहत होती. तेवढ्यात नेहा संतापून बोलली, "दादा, पैसे द्यायचे नसतील तर नको देऊ. पण इतकी कारणं कशाला सांगतोयस, तेही बायकोचं ऐकून?" विजयने क्षणातच नेहाला एक जोरदार थोबाडीत दिली आणि ठाम आवाजात म्हणाला, "वीणाला घरात एक कामवाली बाई ठेवायची होती, पण तुम्ही सगळे तिच्या मागे लागला आणि म्हणालात की ती फालतू खर्च करते.
कामवाल्या बाईला 3,000 रुपये द्यावे लागतील म्हणून तुम्ही तिला नोकरी सोडायला भाग पाडलं. म्हणजे घरातला एक पगार बंद झाला. आणि आता तुम्ही अपेक्षा करता की सगळं आधीसारखंच चालेल? काय तुमचं शहाणपण गेलंय का? माणुसकी गेली का? नेहा, तुला एवढंही कळलं नाही का की एक पगार बंद झाला तर त्याचा काय परिणाम होतो? कामवालीच्या 3 हजारांचा विचार केला, पण सिंकमध्ये साचलेला भांड्यांचा ढीग दिसत नाही का? सगळ्यांचे चेहरे उतरले. विजय बोलत राहिला आणि सगळे शांत बसले. वीणाचं मन आतून आनंदाने भरून आलं. आज तिच्या नवऱ्यानं तिची बाजू घेतली होती, जशी प्रत्येक स्त्री आपल्या नवऱ्याकडून अपेक्षित असते. विजयने ठाम आवाजात सांगितलं, जर तुम्हा सगळ्यांना हवं असेल की घर पुन्हा सुरळीत चालावं, तर वीणाच्या कामात तुम्ही हातभार लावला पाहिजे. आणि नेहा, तुला वहिनीला मदत करावी लागेल, तेव्हाच ती पुन्हा नोकरी करू शकेल. ती घरासाठी इतकं कष्ट करते, तर तुम्हीही तिच्यासोबत उभं राहायला हवं. विजयच्या शब्दांनंतर शारदाताई काहीच बोलू शकल्या नाहीत. त्यांनी मान हलवत म्हटलं, ठीक आहे सुनबाई, तू कामवाली ठेव आणि नोकरीलाही जा. आम्हाला काहीच हरकत नाही. आता वीणाच्या सगळ्या अडचणी मिटल्या होत्या. भांडी धुणारी आणि साफसफाई करणारी येऊन आपलं काम करून जायची आणि वीणा घरचं स्वयंपाक करून ऑफिसला जायची. कधी ऑफिसमध्ये उशीर झाला तर जेवण ऑर्डर करून येत असे. आता कुणीही तिच्या कामावर प्रश्न उपस्थित करत नव्हतं. काही दिवसांनी मित्राकडून कारही मागवली गेली. तेव्हा वीणाला स्पष्ट समजलं की विजयनं सगळ्यांना धडा शिकवण्यासाठी हाच मार्ग निवडला होता. मित्रांनो, कथा आवडली असेल तर कथेला लाईक, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. कथा ऐकल्याबद्दल आणि वाचल्याबद्दल धन्यवाद.